ज्याला मुलगी झाली असेल त्यांना पाचवीच्या दिवशी माळ घालायची, भजन ठेवायचं, भजनी बोलवायची, पाचवीचं भजन ठेवायचं. पश्चिम महाराष्ट्रात ती पद्धत आहे. कालांतरानं ती मुलगी माळकरी होईल. चौदा कलेक्टर माळकरी आता, चौदा कलेक्टर मुली आणि मुलं, चौदा कलेक्टर चौदा भारताचे माळकरी आहेत. माळकरी माळकरी जिल्हा ताब्यात असतो त्यांच्या, प्रांत ताब्यात असतो, तरी ते माळकरी आहेत. अरे माळ घातलेल्या वानरांनी अख्खे जनावर खाल्लेल्या राक्षसाला मारलं. माळकरी वानरांनी अख्खी जनावर खाणाऱ्या राक्षसांना मारलं आणि बंदी जनावर खाणाऱ्या राक्षसांनी एकाही वानराला नाही मारलं. इतकी शाकाहारात ताकद आहे, इतकी शाकाहारात ताकद आहे. आपल्या भारताचा पवित्र आहार, आपल्या भारताचं धान्य तपाशीत असताना विदेशातल्या लोकांची कॅशेट गुंडाळती कॅशेट. काय या भारतातलं सकस अन्न, अठरा बहार वनस्पती, एवढी पात्रता आहे या अन्नामध्ये. चला, आईसाहेब अत्यंत सामान्य जीर्ण एक जरा संपन्न माथारीचं रूप घेतलंय. तुकोबरायच्या दारात सकाळी तुकोबाराय स्नानाकरता इंद्रायणीकडे निघाले. धर्मपत्नीचं स्नान आटपलं होतं, जिजाबाईंचं स्नान आटपल्याच्या नंतर आतली आत कणगीत बसल्या, ज्याला तुम्ही बाथरूम म्हणता. कणिक होती कणिक, पिवळेलाच्या पिवळवेल नावाचा एक वेल असतो, त्याची कणिक कर केलेली. तिला एकीकडे छिद्र केलेलं, त्याच्यात दगड टेकलेला, एक फुटका माठ होता मध्ये स्नानाकरता. एक बाजू जर या कुळाची सांगायची झाली तर यांची श्रीमंती मोजण्यासाठी ब्रह्मदेवाचे चार तोंड शांत बसत होते आणि गरिबी सांगण्यासाठी सुद्धा ब्रह्मदेवाचे आठी डोळे थांबत होते. इतकी गरिबी बी तुकोबरायांनी पाहिली आणि एवढी श्रीमंती बी तुकोबरायांनी पाहिली. एवढे मोठं व्यासंग होता तुकोबरायांचा. संतांना आपलंसं म्हणा. बऱ्याच लोकांना वाटते श्रीमंत माणसानं खांद्यावर हात टाकला की हा मोह लय चांगलं, आणि तू ते कोणाला श्रीमंत म्हणायला? तू ज्याला श्रीमंत म्हणतो ते आठव्या दिवशी मेलं ना. ह्या खालच्या सगळ्या श्रीमंतांना कधी मारायचंय, ज्याच्या हातात आहे त्याला संत आणि देव म्हणतात, त्यांना मोठं म्हणत जा, कोणालाही मोठं म्हणत जाऊ नका. जो आपलं आपण मोठे व्हावा, जो आपण मोठे व्हावा असं ज्याच्या मनात भाव आहे त्याला मोठं म्हणायचं, कोणालाही मोठं म्हणायचं नाही. झाडाखाली ऊस लावा, चार कांड्याशिवाय कांडे येत नाहीत. झाडाखाली ऊस लावा, चार टिपऱ्याशिवाय टिपरू येत नाही. झाडाखाली सोयाबीन लावा, पंधरा दिवस पाऊस नाही पडू द्या, वाळत नाही, शेंग लागतच नाही. झाडाखाली कापूस लावा, पाऊस महिनाभर नाही पडू द्या, वाळत नाही, बोंड लागतच नाही. मोठाले झाडं बारकाल्याला मोठे होऊच देत नाहीत.
आणि तुम्ही याला बी टाळ्याच वाजायले. अरे जी झाडं बारकाल्याला मोठं होऊ देत नाहीत त्या हरामखोर झाडायचे बुटाड उचलू नका. सर्वसामान्य मोठा व्हावा असं ज्या मोठ्याला वाटतंय त्याच्या चपला बुट उचला. आणि ते वाटणारी फक्त संत आहेत, ती वाटणारी फक्त संत आहेत. तसा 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 दृष्टिकोन असणारी फक्त संत आहेत. बाईसाहेब कणगीत बसल्या, लुगडं आतली आत पिळलं आणि कणगीच्या भोवताल वाळू घातले. बावीस तेवीस मिनिटं कणगीत बसायचे आणि लुगडं येडवाकडं वाळल्याच्या नंतर मधली मधी नेसायचे आणि मग बाहेर यायचे, मग बाहेर यायचे. आता जीनच्या पॅन्टीवाल्यांना भोजेकर बाबा आणि टिकल्या लावणाऱ्या नवीन तडीच्या वीस वीस घंट्या घंट्याला साडी बदलणाऱ्या मुलींना ही गोष्ट सांगितल्यावर यांना वाटत असेल गिरगावकराच्या गोळ्या संपल्यात. पण एक लक्षात ठेवा, मी डोळ्यांनी पाहिली, संध्याकाळची जेवण झाल्याच्या नंतर घरातली माणसं दिवा इझून झोपत होती, राखेलचा दिवा विझून झोपत होती. या दिव्यातलं तेल आपल्याला उद्याच्याला कामी यावा. इतक्या परिस्थित्या पाहिलेली माणसं. एक सांगू तुम्हाला, एक सांगू, परवाला एक माऊली भेटली, त्या बाईचे दोन्ही मुलं नायब तहसीलदार झाले, मुलगी एडीआय झाली, शैक्षणिक क्षेत्रातली काय एडीआय. त्या बाईला म्हणलं, बाई किती चांगलं झालं. ती म्हणली, महाराज आम्ही दोन जावा होतो, हे कधीशी हात लावायचा नव्हता, म्हणून लुगडं वाळत घातलं आणि लुगडं वाळूपर्यंत मी चादर नेसून बसले घरात. चादर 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 अंगावर घेतलं आणि लुगडं वाळेपर्यंत ती घरात बसली. इतकी परिस्थिती मागच्या लोकांनी पाहिली. म्हणून अशा सासू सासऱ्याला टायमाला भाकरी देत जा. कीर्तनकाराला नाही चहा पाजला तरी हरकत नाही, पण ज्या सासू सासऱ्यांचं आपल्यासाठी योगदान आहे त्यांना भाकरी देत जा, त्यांना भाकरी देत जा. आम्हाला काय कोणी देते, काय ताण घेऊ नका. त्याचा आदर्श ठेवा. त्या सासू सासऱ्याला बाजूला काढी, तीन नवऱ्याला घेऊन दोनच तोंडन खिचडीन बोंड बनती, झोपीत भिताड पडन अंगाव. महाराज आल्यावर काजून बदाम टाकून दूध देती, नवरा चहा कर म्हणल्यावर सकाळीच प्यालता ना. हे अशी बाई ज्या भागात आहे त्या भागात पाऊस पडत नसतो.
वागणं सर्वात मोठा परमार्थ आहे, देखावा नाही. आपल्या संप्रदायात आचरणाला किंमत आहे, देखाव्याला किंमत नाही. वागण्याला किंमत आहे, दाखविण्याला आणि बोलण्याला नाही. लुगडं वाळत होतं, आतमध्ये आईसाहेब बसलेले आहेत. जिजाबाई श्रीमंत पुण्याच्या आबाजी गुळव्यांची मुलगी, ज्या बाईच्या वडिलाकडे एक हजार चारशे पंचवीस गडी होते. एक हजार चारशे पंचवीस, चौदाशे पंचवीस गडी ऊसात काम करायला होते. छत्तीसशे एकर ऊस होता, छत्तीसशे एकर ऊस. एवढ्या श्रीमंताची मुलगी एका लुगड्यावर. तुकोबाराय इंद्रायणीच्या स्नानाकरता निघाले. साधू म्हणायचं कोणाला? तेवढ्या अवकाशात चांदण्याच्या प्रकाशात बाहेर बाई बसलेली, तिला काय करता येत नाही. तिनं दहाच मिनिटात वाऱ्याला आदेश दिला, शीतम वायुर्वेगे स्ततेवच. वाऱ्याला सांगितलं असं बारीकसं वारं सोड की ज्याला शीत म्हणतात. आज कसं थंड हवा आली अशी थंडी सोड. कुडकुड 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 करीत आई साहेब तिथं बसलेले आहेत, जगाची मालकीने. तुकोबारायांनी विचारलं, माय कोण? म्हातारी. कुठून आले? फिरत फिरत आले दादा. बाई मधात बसा ना. नाही दादा, निघायचे पुढे. काय काम आहे बाई साहेब? बाई साहेब म्हणले तुकोबाराय, काय काम आहे माय? दादा अंगावरचे वस्त्र दोन तीन जाग्यावर फाटलेत रे, अंधारात कसं बस अंग झाकून बसले. दिवसभर फिरताना समाजात फिरत असताना थोडी लाज वाटती, याच्याकरता एखादं लुगडं दे ना, एखादं लुगडं दे ना मला, एखादं लुगडं दे ना. काय संकट असेल तुकोबारायकडं, पत्नीला एकच लुगडं होतं. ते लुगडं कणगीवर वाळत घातलेलं होतं. त्या लुगड्याच्या आतमध्ये धर्मपत्नी बसलेल्या होत्या जिजाबाई, आबाजींची कन्या जिजाबाई बसलेल्या आहेत. हात जोडे, माय आमच्याकडे तुम्हाला देण्यासाठी लुगडं नाहीये. लक्ष्मी येते, लक्ष्मी पंढरपुरातली मालकीनी. हे वाळत घातलेलं लुगडं कोणाचं आहे? इतक्या जोरात नसेल बोलली, तुम्हाला ऐकू येण्यासाठी मी म्हणालो. हे वाळत घातलेलं लुगडं कोणाचं आहे रे? माझ्या बायकोचं आहे, माझ्या पत्नीचं आहे. बर बर बर, ठीक आहे. खांद्यावर धोतराचा सरका टाकलेला होता, निमस्ती काढून ठेवलेली होती. निमस्ती म्हणजे बनेल. चांदण्याच्या प्रकाशामध्ये तुकोबारायाच्या गळ्यातली तुळशीची कंठी अशी चमचम चमचम चमकत होती. तुळशीची माळ होती. रात्रीच्या भजनात लागलेला बुक्का अजून जशाला तसा कपाळावर होता.
गळ्यातली माळ तुळशीचीच का हो? कोणी विचारायला माहिती? लक्ष्मी. तुमच्या गळ्यातली माळ तुळशीचीच आहे का? होय. आपल्या कपाळाला बुक्का आहे, आपण वारकरी आहात का? होय होय होय. देऊ नका लुगडं, देऊ नका. पण बायकोचं लुगडं दारात वाळत असताना आमच्याकडं लुगडं नाही म्हणता. निदान गळ्यात माळ आहे याचं भान ठेवा. कोण म्हणायला माहिती? लक्ष्मी. लक्ष्मी. पण रूप सामान्य एका जर्जर जर्जर म्हातारीचं रूप आहे, म्हातारीचं रूप आहे. तुकोबारायच्या अंतकरणाला बाण लागावा असा शब्द लागला. बापरे. पण सांगावं कसं, जे लुगडं वाळताना या म्हातारीला दिसायलंय ते तेवढंच लुगडं नेसल्याशिवाय पत्नीला बाहेर येता येत नाही. ते लुगडं नेसल्याशिवाय त्या कणगीतून कळायची नाही कणिंग, त्या बाथरूम मध्ये धर्मपत्नीला बाहेर येता येणार नाही, बाहेर येता येणार नाही. हे त्या म्हातारीला कसं सांगावं? बरं, न सांगता लुगडं द्यावा तर पत्नीची काय परिस्थिती होईल हे डोक्यात आणा ना. काय अवस्था होईल, काय अवस्था होईल. तुकोबाराय पुढे सरकत असताना तिनं गळ्यातल्या तुळशीच्या माळीचा आणि बुक्क्याचा विषय काढला. वारकरी संप्रदायाचा मुद्दा मांडला. दया जिथून सुरू होती त्याला संप्रदाय म्हणतात. काय म्हणतील आपली पूर्वज? काय बाईनं अंतकरणाला हात घातलाय आणि लुगडं द्यावं तर पत्नीनं काय नेसावं, नाही द्यावं तर ही माळेपर्यंत आली. तुकोबारायची दोन पावलं वापस गेले आणि तुकोबाराय आपल्या पत्नीच्या वाळत घातलेल्या लुगड्यापाशी हात नेत असताना लुगड्याच्या जवळ हात गेला आणि संधीशी हात खाली पडला. पुरुषार्थाचं कर्तव्य टोकात जागं होत होतं. आपण हे लुगडं दिल्याच्या नंतर दोघांच्या मधातला अंतरपट अग्नीच्या सोयऱ्या धायऱ्याच्या साक्षीनं सुटलाय आणि त्या पत्नीला उघडं ठेवण्याची पतीला काय अधिकार शक्ती आहे? कुठं पुरुषार्थ चाललाय आपला? म्हणून लुगड्याच्या जवळ गेलेला हात खाली आला आणि नाही द्यावं तर दारातली म्हातारी वारकरी संप्रदायापर्यंत पोचली, गळ्यातल्या तुळशीच्या माळेपर्यंत, कपाळाच्या बुक्क्यापर्यंत पोचली. काय करावं नेमकं? पुनश्च एकदा हात जवळ गेला, पुनश्च हात खाली सुटला. मोठ्या माणसांना रडता येत नसतं सज्जनांनो, अधिकारी माणसांना रडता येत नसते, अधिकारी माणसांचे डोळे रडत नसतेत, अधिकारी लोकांचं अंतकरण रडत असते. अंतकरण तुकोबारायचं अंतकरण चलबिचल होतो तो देवा, उभ्या आयुष्यात एवढ्या पुरुषार्थाने बापदादी वागलीत, मी सुद्धा वागली, मी सुद्धा वागलोय. आणि आज दारात आलेल्या एका पवित्र देशातल्या स्त्रीची आबरू झाकण्यासाठी तिनं वस्त्र मागावं आणि तिची आबरू झाकण्यासाठी वस्त्र देण्यासाठी माझ्याकडं नसावं.
का देवा अशी परिस्थिती का? ही एखाद्या बलाढ्य श्रीमंताच्या घरी का गेली नसावा? माझी परीक्षा पाहण्यासाठी माझ्या दारात ही का आली असावा? मनानं विचार केला. पण ते तुकोबाराय होते सज्जनांनो. साधू कोणाला म्हणायचा याच्यावर सांगतोय. ते तुकोबाराय होते. तुकोबारायच्या एक लक्षात आलं, आजूबाजूच्या परिसरात चांदण्याचा प्रकाश होता, आजूबाजूच्या परिसरात चांदण्याचा प्रकाश होता, पण अंगावर फाटकी आणि जीर्ण लुगडं असलेल्या बाईच्या बाजूला चांदण्याचं आगळं वेगळं तेच चमकत होतं. याच्यावरून लक्षात घेतलं, ही बाई अनन्य साधारण महत्वपूर्ण असावी, ही माऊली अनन्य साधारण महत्वपूर्ण असावी, ही सामान्य स्त्री नसावी. पण पुन्हा विचार केला, एवढ्या मोठ्या अनन्य साधारण महत्वाकांक्षातली असलेली स्त्री या अवस्थेत आपल्या सामान्य माणसाच्या दारात तरी काय यावी? एक मन हे बोलत होतं, दुसरं मन विचार करीत होतं, हिला जर अधिकारी समजून आपण लुगडं द्यावं तर आपल्या पत्नीनं काय नेसावं. डोळे बंद केली आणि डोळे बंद करून मन घट्ट केलं, हृदयावर दगड ठेवला आणि लुगडं धरलं आणि लुगडं ओढलं आणि त्या स्त्रीच्या हातात दिलं. नेसा माय, नेसा नेसा. आणि तुकोबारायांनी एकदा वळून त्या म्हातारीकडे नाही बघितलं, त्या कणगीमध्ये बसलेल्या आपल्या धर्मपत्नीनं आता बाहेर कसं यावं याचा विचार तुकोबाराय करत असतील. देवा सांभाळ रे, सांभाळ देवा. द्रौपदीला घरातली लोक उघड करीत होती रे, द्रौपदीला रक्ताच्या नात्यातली लोक उघडी करीत होती रे, पण तिला उघडं होऊ नये याच्याकरता तू वस्त्र झालास. कौरवे पांचाळी सभे माझी आणिली, वस्त्र हरणे वस्त्र कैशी झाली माऊली. देवा माझ्यासाठी तेवढे लुगडे पाठवू नकोस रे. पण ज्या श्रद्धेनं जिच्या आणि माझ्या मधातला अंतरपट बाजूला सरकला, लालनात पालयंते भार्या ताडनात नैव पालयंते. पत्नीचं पालन हे लालनात करायचं असतं रे देवा, मग तिच्या अंगाला वस्त्र मिळावं इतकं एखादं पाठव. टपटप डोळ्यातून पाणी पडत होतं. पुढे सरकले आणि मागच्या स्त्रीनं आवाज दिला, तुकोबाराय, तुकोबाराय, तुकोबाराय. हा शब्द आल्याबरोबर पाठीमाग वळून पाहिलं, म्हातारी नव्हती सज्जनांनो, ती विटेवरची मालकी नव्हती, ती विटेवरची मालकी नव्हती, विटेवरची मालकी. साष्टांग दंडवत विटेवरच्या मालकिनीच्या चरणावर घातला. फार दिवसाच्या नंतर नातू घरी आल्याच्या नंतर ऐंशी नव्वद वर्षाची आजी मोठ्या श्रद्धेने आपल्या नातवाच्या गालावून हात फिरवती. त्याच्या हजारो पटीनं गोड अशा प्रकारचा तात्विक सात्विक सकुशल गोड अशा कोमल हाताचा स्पर्श तुकोबारायच्या गालावून पडला.
आज कळालं तुकोबाराय तुमची महती किती आहे, मी ती पाहण्यासाठी आले. दृष्टांत संपला. कसलाही विचार न करता दारातल्या म्हातारी जांग झाकावं ही दया दाखवत असताना स्वतःच्या पत्नीचं लुगडं दान करावा, ही दया ज्याच्याकडे त्यालाच पहिलं कडवं.
सर्वभूती दया, सर्वभूती दया, सर्वभूती दया, सर्वभूती दया,
सर्वभूती दया, सर्वभूती दया, सर्वभूती दया, सर्वभूती दया.
आ, आ, सर्वभूती दया, सर्वभूती दया, सर्वभूती दया, सर्वभूती दया,
सर्वभूती दया, सर्वभूती दया, सर्वभूती दया, सर्वभूती दया.
साधू म्हणावे, साधू म्हणावे ऐसिया, जग ब्रह्म रूप जाण, जग ब्रह्म रूप जाण.
साधू म्हणावे, साधू म्हणावे ऐशा, जग ब्रह्म रूप जाण, जग ब्रह्म रूप जाण.
हरी सर्वभूती दया, साधू म्हणावे ऐसिया, साधू म्हणावे ऐसिया, साधू म्हणावे ऐसिया.
सर्वभूती दया, साधू म्हणावे ऐसिया, साधू म्हणावे ऐसिया, साधू म्हणावे ऐसिया.
ऐसिया.